खेड तालुक्यातील कडूस या गावची प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या गावात दोन मुस्लिमांनी गायींची कुर्बानी दिली. आषाढी एकादशी दिवशी मुस्लिम समाजाचा सण होता. त्या दिवशी कडूस या गावात मुस्लिम समाजाकडून गायींच्या कुर्बानी दिल्या गेल्या. याच्या निषेधार्थ आज खेड तालुक्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाकडून याचा निषेध म्हणून मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे आकर्षण गोमाता आणि वासरू यांचे पूजन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. चाकण बस स्टँड समोरून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. हा मोर्चा चाकण भाजी मंडई इथपर्यंत काढण्यात आला. या मोर्चामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत होता. तसेच मोर्चामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने गायींची कुर्बानी देणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलिसांना निवेदन देण्यात आले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं असलेलं आमचं कडूस गाव, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पांडुरंग पांडुरंगाची पालखी पाच दिवस मुक्कामी या कडूस गावामध्ये असते. मूळ पंढरपूर जे आहे तिथं पाच दिवस आरती आणि पूजा बंद असते, पण कडूसला चालू असते. आणि नेमकं आमच्या पवित्र एका आषाढी एकादशीच्या दिवशीच त्या कडूस गावामध्ये त्या नराधमांनी, ते शाबीर शौकत मुलांनी आणि शाकीर शौकत मुलांनी या दोन भावंडांनी आमच्या गोमातेचा त्या ठिकाणी हत्या केली आणि आमच्या सर्व हिंदू धर्मियांच्या भावना दुखवल्या. ह्या भावना इतक्या तीव्र असताना सुद्धा चाकण शहरवासियांनी मूक मोर्चा काढून आपल्या शिस्तीचं प्रदर्शन या ठिकाणी प्रशासनाला दिलंय. आता प्रशासनाला पण आमची हीच मागणी आहे की ज्या शिस्त पद्धतीने शिस्तबद्ध पद्धतीने आम्हाला आमचं मागणं आम्ही तुमच्याकडे मांडले त्या मागण्यांचा सकारात्मक विचार करून तात्काळ या दोषींवर मोका मोका अंतर्गत कारवाई, त्यांच्यावर तडीपारीची कारवाई व्हावी. त्याचबरोबर वेळोवेळी चाकण शहरामध्ये हिंदू धर्माच्या ज्या भावना दुखवण्याचे प्रकार घडतात त्यामध्ये लव जिहादच्या घटना असतील, लँड जिहादच्या घटना असतील, मग धर्मांतरणाच्या घटना असतील किंवा आमच्या आमच्या आदरस्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा आमच्या देवी देवतांबद्दल जे आक्षेपार्ह पोस्ट वगैरे करणं, हे जे सगळे प्रकार असतात हिंदू धर्मियांच्या भावना दुखवणारे, अशा लोकांवर तात्काळ कुठलीही दिरंगाई न करता, कुठलीही टाळाटाळ न करता कडक का, कायदेशीर कारवाई करण्यात यावी, एवढीच आमची प्रशासनाकडे मागणी आहे. गो हत्याबंदी कायदा झाला पाहिजे, लव जिहाद विरोधी कायदा झाला पाहिजे, लँड जिहाद विरोधी कायदा झाला पाहिजे. आमचं प्रशासनाकडे आणि सरकारकडे मागणं मांडलं आम्ही. आता सरकार कोणाचंही असो त्या ठिकाणी आम्ही सरकारने आमची दखल घेतली पाहिजे आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे आणि या पावसाळ्या अधिवेशनामध्ये यावर ठोस कारवाई व्हावी, इतकीच भावना आहे आमची.